सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील मतदारांनी विकास कामांची अपेक्षा बाळगून मोठ्या विश्वासाने दहा वर्ष भाजपच्या आमदाराला निवडून दिले. मात्र त्यांनी जनतेचा अपेक्षा भंग केला. मतदारसंघातील मूलभूत प्रश्न सोडवण्याऐवजी त्यांनी द्वेषाचे व सुडाचे राजकारण केले. गल्लीपासून दिल्लीपर्यंत भाजपची सत्ता असूनही हा मतदारसंघ विकासापासून वंचित राहिला. जनतेच्या समस्यांना खाईत लोटणाऱ्या लोकप्रतिनिधीला या निवडणुकीत पराभूत करून मतदारसंघातील पाणी, ड्रेनेज, रस्ते यासह मूलभूत प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला विजयी करावे, असे आवाहन सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार सिद्धेश्वर परिवाराचे प्रमुख धर्मराज काडादी यांनी केले.
निवडून दिलं त्या लोकप्रतिनिधीने आणि त्याच्या पक्षाने कोणत्याही प्रकारचा विकास या भागामध्ये तर केलाच नाही, परंतु ज्या चांगल्या गोष्टी होत्या त्या दोन हजार चौदा पूर्वीच्या, या शहराचा पाणी पुरवठा रोज व्हायचा आणि एक आदर्श अशा पद्धतीचा पाणी पुरवठा असं सोलापूर महा महापालिकेचं नाव लौकिक होतं, ते पूर्ण बंद पाडलं गेलं. आज प्रत्येकी पाच ते सहा दिवसाला एकदा पाणी त्या ठिकाणी येतं. त्याच्याच पद्धतीनं परिवहन खात्याची जी काही बस सेवा होती, सिटी बस सेवा होती, त्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाला कमी खर्चामध्ये सर्व भागामध्ये, शहरामध्ये अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूरच्या गावाकडे जाणं येण्याला एक चांगलं दळणवळणाचं साधन होतं. गेले आठ दहा वर्ष झाले तेही त्यांच्या काळामध्ये बंद पडलंय. म्हणजे ज्या चांगल्या गोष्टी होत्या त्या तर बंद पाडल्या, पण नवीन काही चांगलं केलं नाही. आश्वासनं तर अशी दिली की मोठमोठी आश्वासनं त्या ठिकाणी दिली. विशेषतः ह्या मतदारसंघातला जो भाग आहे, जो शहराचा वाढीव भाग आहे, त्या भागामध्ये अनेक आश्वासनं या मंडळींनी दिली. त्या ठिकाणी या ठिकाणी उड्डाण पूल करतो म्हणाले ह्या ओम गर्जना चौकामध्ये, आणि तीन तीन वेळा भूमिपूजन केलं, पण अजूनही त्याचा खड्डाही मारला गेला नाही. अशा पद्धतीनं यांचा कारभार आपण गेली दहा वर्ष सहन करत आलोय. या व्यतिरिक्तही एक तर विकासाचं काम नाही आहे, त्या चांगल्या योजना बंद पडल्या आणि त्याचबरोबर एक द्वेष भावनेने सर्व सहकारी संस्थांना, वेगवेगळ्या गटांना, वेगवेगळ्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी त्रास देण्याचं काम केलं.
बुधवारी विजापूर रोडवरील सैफुल येथून धर्मराज काडादी यांची भव्य पदयात्रा काढण्यात आली. तरुण, महिला, ज्येष्ठ नागरिक पदयात्रेत मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. पदयात्रेची ओम गर्जना चौकात सांगता झाली. त्यानंतर झालेल्या कॉर्नर सभेत काडादी यांनी मतदारांशी संवाद साधला. पदयात्रेच्या स्वागतासाठी नागरिकांनी आपल्या घरासमोर सडा समार्जन करून रांगोळी रेखाटली होती. नागरिकांनी जेसीबीतून काडादी यांच्यावर पुष्पवृष्टी करून त्यांचे स्वागत केले. महिलांनी औक्षण करून काडादी यांना आशीर्वाद दिले. पदयात्रेत श्रीदीप हसापुरे, शिवानंद होनराव, शिवानंद पाटील, प्रदीप आणि संदीप पाटील, रावसाहेब वनमाने, संजीव कुमार कोळी, सिद्धाराम चाकोते यांच्यासह तरुण, महिला, ज्येष्ठ नागरिक आदी सहभागी झाले होते.